श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, शुभ सकाळ सर्वांना. सकाळचे वाजलेले आहेत, जवळजवळ पाच वाजलेले आहेत आणि पावसाने डोकं फिरून पाऊस पडत आहे. रात्रभर असा पाऊस पडत आहे की अजिबात म्हणजे खाडं नाही आहे पावसाचं, एकसारखा असा वतत आहे. आणि सकाळी बघू शकता तुम्ही पाच सव्वा पाच वाजता सुद्धा असा पडत आहे. आणि आज आहे सहावी माळ आणि आपला कुंभ कसा उगवलेला आहे बघू शकता तुम्ही. जास्त गर्दी करून मी धान्य टाकलेलं नव्हतं, त्यामुळे असं सुटसुटीत व्यवस्थित उगवलेलं आहे. आणि दिवसातून दोन वेळा पाणी मी घालत असते. आणि सकाळी उठलं की मी दुर्गा सप्तशतीचं वाचन करायला बसते. तर आंघोळ वगैरे झालेली आहे माझी आणि टिकली लावायची नाही आपल्याला, इथं कुंकू लावायचा. काळं काही आपल्या अंगावर असेल अगदी बोसुद्धा तरीसुद्धा तो काढायचा आहे. काळं काही आपल्या अंगावर घालायचं नसतं दुर्गा सप्तशतीचं वाचन करताना. आणि त्यानंतर भस्मसुद्धा मी लावून घेते. भस्म लावल्यामुळे पण आपल्याला एकदम फ्रेश वाटतं, त्यामुळं भस्म लावून घेते. आमच्यात तर कायमच भस्म लावायचं असतं, पण या कामाच्या गडबडीत लक्षात राहतं नाही राहतं. आणि उदबत्ती वगैरे लावून घेते आणि वाचायला सुरुवात करते. एक टाक दोन पाठ मी आज करणार आहे. एक टाक दोन पाठ केलेले बरे असतात बघा, पटणं होतात. कसं होतं, कसं करायचं, काय करायचं ते सुद्धा मी पुढे जाऊन तुम्हाला सांगणारच आहे. सगळ्यात आधी उदबत्ती वगैरे लावून घ्यायची आणि सुरुवातीला स्वामीस्तवन म्हणायचं. एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्राची, एक माळ नवार्णव मंत्राची आणि त्यानंतर मग पहिल्यापासनं वाचायचं आहे तेरा अध्यायपर्यंत. आणि तेरा अध्याय आपले झाले की मग पंधरा वीस मिनटं ब्रेक घ्यायचा. म्हणजे टॉयलेटला वगैरे जर जायचं असलं आपल्याला तर जाऊन वगैरे यायचं, थोडं पाणी वगैरे पिऊन घ्यायचं. चहा वगैरे तुम्ही घेणार असला तरीसुद्धा घेऊ शकता. आणि त्यानंतर परत मग वाचायला बसायचं आहे. मग परत वाचायला बसताना पहिल्यापासून वाचायचं नाही, तर एक ते तेरा अध्याय वाचायचे आणि त्यानंतर जे पुढचं असतं ते वाचायचं. ज्यावेळी आपला पहिला पाठ होतो त्यावेळी आपण तेरा अध्यायाला थांबायचं, त्याच्या पुढचं जे असतं ते वाचायचं नाही. आणि दुसरा ज्यावेळी पाठ आपण करतो त्यावेळी एक ते तेरा अध्याय वाचून शेवटपर्यंत सगळं वाचायचं. अशा पद्धतीने एक टाक आपल्याला दोन पाठ केले जातात. आम्ही तसंच केलं. काल रात्रीसुद्धा दोन पाठ केले, आत्ता दोन पाठ, म्हणजे माझे काल सकाळी चार पाठ झालेले, रात्री दोन पाठ म्हणजे सहा झाले आणि आता सकाळचे दोन म्हणजे आठ पाठ झालेले आहेत. आणि संध्याकाळी एक पाठ करणार म्हणजे नऊ पाठ होतात. म्हणजे एकदम फास्टमध्ये हे वाचन होतं बघा. तर अशा पद्धतीने तुम्ही जर क्रम केला तर तुमचे म्हणजे चौदा पाठ नक्कीच होणार. आता मी अशाच पद्धतीने करणार आहे. आणि तुम्हाला मी म्हणले होते की चौदा पाठ होत्यात का ते बघूया. तर आईने माझी ती इच्छा पूर्ण करून घेतलेली आहे, कारण की माझ्या डोक्यात
भूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरु तं.
ती कल्पना तिनंच घातलेली असणार आहे. आणि माझं आता तेरा अध्यायपर्यंत वाचून झालेलं आहे. आणि हे जे आहे बघा न तंत्रोक्त देवी सुक्त परत वेदोक्त देवी सुक्त जे आहे ते आपण वाचायचं नाही. हे आता आपण परत ज्यावेळी आपण एक ते तेरा अध्याय वाचतो त्यावेळी वाचायचं आणि नंतरच्या ह्याला सुरुवातीचं जे वाचलेलं होतं ते आपण ते वाचायचं नाही. माझी पोथी थोडीशी फाटलेली आहे, कारण की लग्नाच्या आधीपासून मी ही एकच पोथी वाचत आहे. आणि हे बघू शकता तुम्ही, रात्री सुक्त ते नाही ते दुसऱ्या पाठाला वाचायचं नाही, डायरेक्ट इथनं अध्याय पहिला ते तेरा अध्याय आणि पुढचं सगळं मग वाचून घ्यायचं.
आपल्याला जर एक टाक दोन अध्याय जर म्हणजे दोन पाठ जर करायचे असले तर कसं करायचं, तर सुरुवातीला आपण सगळं पहिल्यापासून वाचतो तेरा अध्यायपर्यंत आणि नंतर तेरा अध्यायाला स्टॉप करायचं. दुसऱ्या पाठाला एक पंधरा वीस मिनटं उठायचं, आपण जर बाथरूमला वगैरे जाऊन येणार असेल तर जाऊन यायचं, चहा वगैरे घेणार असेल तर घ्यायचं आणि परत बसायचं. परत एक ते तेरा अध्याय वाचायचं आणि शेवट शेवटपर्यंत सगळं वाचायचं, क्षमा प्रार्थनापर्यंत. अशा पद्धतीने आपण एक टाक दोन पाठ करू शकतो. आता मी दोन पाठाला बसलेले आहे म्हणून तुम्हाला तुमच्यासोबत शेअर करत आहे. काल आपले सहा पाठ झालेले होते, आजचे दोन पाठ म्हणजे आठ पाठ आपले होतात. आणि बघणारे जमलं तर संध्याकाळी एक दोन पाठ करणारे म्हणजे दहा, सहा, सात, आठ, नऊ, दहा होतात. मग मग चार राहतात, मग ते दोन तीन दिवसात पूर्ण केले चालतात. अखिला पूर्ण तेजे करीजे घ्यावी दुर्गा जयका सुरमुनी भोवती सेविती सिद्धीशी जे. ओम ऋषिर्वाच. दुर्गा महान महिषासुर दैत्य मारे शक्रादी देव नमना लीन होती बारे लावण्य अंग फुलती यश सौख्य दाने देवीसे स्तोत्र करती सूर्य नम्रतेने. जी विश्वव्यापक ज सदा जगदात्मशक्ती ते देव स्वर्ग भुवनी जिच्या विभूती. जी पूजनीय पूजनीय ऋषिदेव जगज्जनाला हो तेच नमिता हितदा आम्हाला. ठावा प्रभावन जिचा भगवान अनंता ब्रह्मा शिवान वदवे नित्य स्तोत्र गाता ती चंडिका अखिल जग. पश्चिम दक्षिण पूर्वे रक्षावे रक्षावे चंडिके आम्हा त्रिशूल घेऊन हाती रक्षी रक्षी उत्तरेश्वर भयकारी मनोहरे त्रिलोकी तुझी जिरुपे आमचे सर्व लोकांचे हो रक्षण त्यागुणे. खडक शूल गदा हाती अंबिके शस्त्र जे तुझ्या ते सर्व घेऊन आम्हा संरक्षावे तुवा सदा. ऋषिवाचे जगन्माता महादुर्गा सवले ईशा परे दिव्य पुष्पगंधमाला देवी पुष्टी देवता दिव्य धूप भक्तिभावे सुगंधार्चित तिला प्रणाम करतो देव प्रसन्न देवी बोलतो. देवी वाच तुमचे मने जे इच्छा मागावर तो मला. देव वाच भगवती पूर्ण केले नुरले काही मागणे महिषासूर तो वैरी ठार केला तो वाराने तरी द्यावे आम्हा काहीची सितू महेश्वरी आठविताच भेटावे सौख्य नामधारका संकट निस्तरावे गे गाती जे स्तोत्र त्यांचे वैभवित समृद्धी संपत्ती श्री मिळत्या आंबे त्वा प्रसन्न वदने प्रसन्न असणे सदा. ऋषिवाच प्रसन्न केली देवाने भद्रकाली जगदिता तथा स्वर देवनी झाली गुप्त तेथे नृपा त्रिलो त्रिलोक हित करती जी देवाच्या देवी जन्मले तिच्या तिच्या प्राचीन वृत्तांता बोललो मी सहस्र पुढे देवितांसाठी निशुंभ शंभू नाशवी गौरीपासून घे जन्म कथा सुंदर देवीची यथावत सांगतो ऐका प्रसंग पूर्ण तो आता. सर्व हे लोक रक्षा प्रकटेती पुन्हा पुन्हा. ओम श्री अच्युत विरचिता प्राकृत वाटिकाया श्री मार्कंडे पुराणे सावर्णिक मन्वंतरे देवी महात्म्ये चतुर्थो अध्याय हा श्री कुलदेवता चरणार्पणमस्तु.
अध्याय पाचवा. नित्यवदन रुद्रशी गौरीधात्री नमो नमः. ज्योत्सामयी चंद्ररूपा सौख्यरूपा नमो सदा. शरणागत कल्याणी सिद्धरूपा नमो नमः. दैत्यांची लक्ष्मीराजांची उमाकांती नमो नमः. दुर्गा तू दुर्गां पारा तू सार सर्व कारणी ख्याती अनेक तू कृष्णा धुम्रेश नित्यवंदना. अतिसौम्य अति अतिरौद्र वारंवार प्रणाम. नमो जगदाधारा कृतीदेवी नमो नमः. जी देवी सकला माझी विष्णुमाया रूप वसे. नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः. जी देवी सकला ठाई चेतना मानवित असे. नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः. जी देवी सकलामध्ये बुद्धिरूपे स्थित. नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः. जी देवी सर्व प्राण्यांची निद्रा रूपे स्थित. नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः.
योग्य स्त्री पुरुष जोडे निर्माणे आपल्या गुणे बोलून या महालक्ष्मी स्त्री पुरुष दंपती निर्मित तयाकाली जी सुज्ञ कमलासना ब्रह्माविधी विरंची नाम दे नरोत्तमा श्रीपद्म कमला लक्ष्मी नारसी नाम देत असे. महाकाली सरस्वती निर्मिती पुरुष सात्विक ती शर्वा चंडिका दुर्गा भद्रा भगवती असे. योग निद्रा श्री विष्णूची महाकाली तमगुणा मधुकैटभ नाशार्थ ब्रह्मास्तोत्र जिचे नावाची नंदकन्यका स्तविता पूजिता विश्वभक्ता आधीन होतसे. कनकोत्तम कांती ती सोनेरी वस्त्र सुंदर देवी सुवर्ण लतिका कनकोत्तम भूषणा चतुर्भुजा पाशांकुशे पद्मशंखे सुशोभित इंदिरा कमला लक्ष्मी ती श्री रुक्माभुजासन. क्षमापण स्तोत्र. अपराध सहस्त्र जे होती हातून माझिया, मानुनी दास माफी दे मला तू परमेश्वरी. आवाहन न जाणे मी न जाणे विसर्जन, नेने पूजन माफी दे मला तू परमेश्वरी. मंत्रहीन क्रियाहीन भक्तिहीन सुरेश्वरी, मी पूजन जे केले पावे साफल्य तो अंबिका नाम घेतसे. सदगती लाभते त्याला ब्रह्माजी देऊ ना शके. मी अपराधी शरण आलो हे जगदंबिके, दयेचे पात्र आहोगे जशी इच्छा तसे करी. अज्ञान विस्मृती भ्रांती न्यूनाधिक तया गुणे, ते करी माप हो देवी प्रसन्न परमे.
आणि मी सकाळ संध्याकाळ असं घटाला पाणी घालत असते. आता परत मी संध्याकाळी पाठाला बसलेले. आता मी एकच पाठ वाचणार आहे, दोन काय नाही करणार, कारण की खूप लोड होतं. दिवस जर दिवसातून तुम्ही चार चार पाठ वाचायला लागला तर खूपच लोड होतं. त्यामुळं मी आता एकच पाठ करणार आहे. आणि टायमिंग बघू शकता, सहा वाजलेले आहेत. यावेळी मी पाठाला बसलेले आहे. तर मैत्रिणींनो, अशा पद्धतीने तुम्ही पाठांचा क्रम ठेवा, म्हणजे तुमचे चौदा पाठ नक्की होतील आणि तुम्हाला नवचंडी केल्याचं पुण्य मिळेल. चला तर मैत्रिणींनो, व्हिडिओ कसा वाटला, काय वाटला ते कमेंटद्वारे मला नक्की कळवा. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.